त्याच्यासाठी आपल्याला चिंतन करायचे की ज्ञानेश्वर महाराज सांगतात की भरूनी प्रपंचाचा घोटू, प्रपंचाचा घोट घेतला पाहिजे, प्रपंच गिळून घेतला पाहिजे. आता प्रपंच काय, प्रपंचाचं स्वरूप काय, प्रपंच गिळता येतो का, गिळण्यासारखा आहे का? ज्ञानेश्वर महाराज गिळण्यासारखा आहे म्हणूनच म्हणले भरूनी प्रपंचाचा घोटू की की जे देखताची देखतया दृष्टू, की प्रपंचाचा घोट भरून घेतला की ज्या की ज्या ज्ञानामुळे संसाराचा घोट घेऊन निराश करून ब्रह्मदर्शन होण्याबरोबर पाहणाऱ्या जीवाला त्याच्या आत्मस्वरूपाचे ब्रह्मरूपाने ज्ञान होते, तो त्या जीवाला आनंदरूपी साम्राज्यावर पट्टाभिषेक केला जातो.
घोटू
की तो आनंद साम्राज्यावर एकदा बसला की त्याचा राज्य अभिषेकच होतो, की तो ब्रह्मस्वरूप होतो. पण प्रपंच गिळला तर, प्रपंच नाही ठेवला तर, प्रपंचामुळं त्याला काय की हा विश्वाभास आहे, हा विश्वाभास त्याला आडवा येतो आणि हाच प्रपंच. मग प्रपंचाचं स्वरूप काय आहे? तर प्रपंच जर पाहिला तर तीन गुणाचा आहे, पंचभूताचा तीन गुणाचा, तीन गुणाचा आहे तर याच्यात रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण याच्याशिवाय दुसरं काहीच नाही. मग म्हणले महाराज म्हणले हा प्रपंचाचा घोट घ्या, गिळून घ्या. काय जर काय आहे तर याच्यात तमोगुण जर पाहिला तर सगळे आकार जे येते, नाम आकार नामरूप जे ते सगळं काय आहे तमोगुणाचं आहे. जेवढा जेवढा आपल्याला आकार दिसतो तेवढा तेवढा तमोगुणाचा आहे. आता हे सृष्टी सगळी तीन गुणाची आहे, म्हणल्या याच्यातला तमोगुण कोणता आहे तर हे आकार जे जे दिसतंय ते आपल्याला अनेक प्रकारचे आकार दिसायले का नाही सगळे, आणि त्याला आकारानुसार काहीतरी नाव ठेवलेलं आहे. त्याला काय ठेवलं? नाव ठेवलं. मग हे नाम आणि रूप हे सगळं मायेचं आहे, हे सगळं मायेचं आहे आणि या तमोगुणाचं आहे, मायेच्या तमोगुणाचं आहे.
तमोगुणाचं
मग हे तमोगुणाचे आकार आणि क्रिया जेवढ्या आहेत तेवढ्या रजोगुणाच्या. क्रिया
रजोगुण
क्रिया म्हणलं की सगळ्या रजोगुणाच्या. आता क्रिया कोणत्या आहेत त्याच्यात? आता हे आपण खातो पितो, शरीर वाढतं का नाही, लहानाचं मोठं झालं, हे रजोगुणामुळे झालं, त्याच्यातली क्रिया झाली का नाही?
हम्म. हम्म.
झाड हे लहान रोपटे लावले, आता मोठाले झाले, त्याच्यातली वृद्धी वाढ म्हणजे क्रिया आहे.
हम्म.
तशा ह्या जगात क्रिया आहे अनेक प्रकारचे. ह्या जगात घडामोडी होते, बदल होत राहतात, ते क्रियेमुळंच होतो का नाही? मग हे रजोगुण आहे, क्रिया तेवढ्या रजोगुण आणि ज्ञान सत्वगुणाचं, ज्ञान सत्वगुणाचं आहे.
रजोगुणी हा सत्वगुण सत्वगुण
पण हे तिन्ही गुण ह्या तिन्ही गुणाहून मी वेगळा आहे.
हं.
तिन्ही गुणाहून मी वेगळा आहे.
मी वेगळा.
ह्या तिन्ही गुणाला मी जाणणार आहे.
हं.
मी सत्वगुण बी नाही, मी रजोगुण बी नाही, तमोगुण बी नाही. म्हणून मी ह्या सगळ्याहून कसा आहे, वेगळा आहे.
वेगळा.
सत्वगुण जरी असला, हे दोन गुण जरी गेले आणि सत्वगुण जरी असला तर सत्वगुणाच्या ठिकाणी सुद्धा अहंकार राहतो. आणि मग अहंकारासहित म्हणजे काय, मी आहे का? नाही नाही, अहंकार टाकून,
हं. अहंकार गेला तुका.
हा अहंकार गेला तुका म्हणे देव झाला.
तुका
म्हणून सत्वगुण सुद्धा टाकून सत्वगुणाच्याही पलीकडचा आहे असं माझं स्वरूप आहे. म्हणजे असं आपल्याला संताच्या संगतीत सहज बसल्यावर कळतं की हे तीन गुणाचं जे ते मी नाही, पंचभूताचं आहे ते मी नाही. याच्यात पाच भूत आहेत, पाणी, पृथ्वी, पाणी, अग्नी, वारा आणि आकाश.
हं.
या पाच भूताशिवाय दुसरं काही नाहीच.
नाहीच.
आणि तीन गुणाशिवाय पुन्हा काही नाही.
हं.
याला अष्टधा महाप्रकृती म्हणतात. हे आठ आठ वस्तूशिवाय दुसरं काही ह्याच्यात नाही. पण ह्या सगळ्याला कळत नाही.
हं.
पाण्याला कळत नाही, पृथ्वीला कळत नाही, अग्नीला कळत नाही, वाऱ्याला कळत नाही, आकाशाला कळत नाही, ह्या तिन्ही गुणाला कळत नाही.
कळत.
पण मी ह्या सगळ्याला जाणणार आहे, सगळ्याला जाणणार आहे.
मला कळलं. कळलं.
म्हणजे असा ज्ञान स्वरूप आहे, प्रकाश स्वरूप की अस्ति भाती प्रिय, सदा ज्याचा असणं आहे,
हं. हं.
जो सदा ज्ञान प्रकाश आहे आणि जो आनंद रूप आहे, अशा प्रकारचं जे माझं स्वरूप आहे, हे स्वरूप, हे स्वरूपाचं जाणणं जे येतं ते ह्या सगळ्याला मी जाणतो.
हं.
असा मी जाणणारा, ह्या सगळ्याहून वेगळा जाणणारा, पण सगळ्याहून अलिप्त असणारा, वेगळा असणारा, असं मी या सगळ्याला, ह्या जड, ह्या सगळे जड आहेत आणि मी मात्र चेतन ज्ञान स्वरूप आहे. हे मला लक्षात येतं का नाही आपलं आपल्याला? असं माझं स्वरूप आहे. म्हणून मी हे रजोगुण नाही, तमोगुण नाही, हा सत्वगुण सुद्धा मी नाही, या सगळ्याला मी जाणणारा असा ज्ञान स्वरूप आहे.
नाही.
असं जर मी पाहिलं, असं मी जर मला पाहिलं तर मग हे प्रपंच सगळा सत्वगुणाचा, तमोगुणाचा, रजोगुणाचा, हे त्रिगुण असा आणि निर्गुण हे मी कोणत्या गुणाचा नाही, तीन गुणाहून वेगळा आहे, म्हणजे मी निर्गुण आहे, कोणताच गुण माझ्या ठिकाणी नाही, असं माझं स्वरूप आहे.
हं. हं. सार. नाही. हं. नाही.
असं निखळ स्वरूप आपलं आपल्याला लक्षात जर आलं तर ते स्वरूप, ते ज्ञान स्वरूप आहे, ते चैतन्य आहे, ते ब्रह्म आहे.
हं.
त्यालाच महाराज नेहमी म्हणतात परमात्मा आहे. तू काय परमात्मा आहे, तू दिव्य आहे, तू ज्ञान स्वरूप आहे, तू माणूस बिनूस नाही, तू हे कातड नाही, झिपरिया नाही, हे कपडे, हे महाराज सांगतात आपल्याला.
नाही. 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 शिरडीला नाही.
म्हणजे अशी या शरीराबद्दल निंदात्मक बोलते. कशामुळं की आपली बुद्धी याच्यावरच आहे ना, आपली बुद्धी याच्यावर बसलेली, उठायला तयार नाही.
आसक्ती तुटाल. हम्म. हम्म. नाही.
मग त्याच्यावरून उठविण्यासाठी ते आपल्याला बोलतात की अरे ह्या घाणीवर कशाला बसला, याच्यावरून उठ.
हम्म.
म्हणून ती घाण व्यक्त जर केली, प्रगट केली, आपल्याला जर सांगितली की तिची बोलण्याचं घाण सांगितली की काय आली पाहिजे, किळस आली पाहिजे, त्याची किळस आली पाहिजे.
हम्म.
पण आपल्याला किळस येत नाही, उलट आपल्याला जास्त आवडत.
हम्म.
त्या पोहातल्या आळ्यात ना त्याला आपण किती बाजूला काढा तर त्या तिकडंच वडीत्यात.
ते तिथंच. हां.
तसं आपले सुद्धा मन कुंकड वडीत येत, तिकडंच वडीत येत.
ते तिकडंच.
आपल्याला हे आवडतच, खोटं खोटं आपणच म्हणतो इथं बसून, आणि पुन्हा काय आवडतं तेच आवडत, पुन्हा तेच आवडत.
हम्म. तिथंच जातो. हां.
मग पुन्हा असं असं चिंतन केलं तर जाग तरी झालं पाहिजे, कमीत कमी लक्षात आलं पाहिजे अरे आपणच बोलू लागलोत ना तिथं बसून, आणि पुन्हा आपणच पुन्हा काय करायलो त्याच्यात अडकायलो.
बरोबर. तिथंच चाललो.
निदान एवढं जरी लक्षात ठेवलं, टिक टिक वाजलं तेवढं तरी जरा सावध झालं पाहिजे.
हां.
पण लाज जर नसली तर मग काय, इथं बोलायचं एक आणि तिकडं करायचं एक, आहे का नाही?
हां.
एकाशी गाय आणि एकाची खाय, लाज नाही तिशी करावे काय.
लाज नाही ते. काय? हां.
मग आपण निदान तेवढं तरी लक्षात असलं पाहिजे की महाराज काय बोलते, आपण काय ऐकतो.
हम्म.
आणि ते नेहमी आपल्याला इथून उठवण्याचा प्रयत्न करते की उठ इथून, इथं बसू नको, ह्या घाणीवर बसू नको.
नको.
म्हणजे आपल्या कल्याणासाठी इतकी त्याची तळमळ असते की ते आपल्याला ह्या घाणीशी निगडीत राहू देत नाही, तिच्या जवळ राहू देत नाही.
हम्म.
ओठ म्हणते तिथून, बसू नको त्याच्यावर. तू दिव्य आहेस, तू ज्ञान स्वरूप आहे, तुझं स्वरूप म्हणजे काय, परमात्मा आहे. पण एवढं स्वरूप असून एवढं आपला म्हणजे काय की गगनावनी वाढ नाम आहे, एवढा तो परमात्म्याचं स्वरूप म्हणलं की व्यापक आहे, मोठं आहे.
नाम आहे. हां.
ते आपलं स्वरूप आहे. आपल्याला महाराज असं
समजून सांग.
मोठ्या पराकाष्ठाने समजून सांगते आणि आपल्याला ते लक्षात आल्यावर तरी आपण उठत नाही.
हां.
पण उठत नाहीत त्याचं कारण आहे ही अविद्या आहे, ही तितकी सोपी एकदम नाही बी काढायला. पण सतत त्याच्यात राहिलं, सतत त्याच्यात राहिलं, सतत प्रयत्न केले, मग सतत भगवंताचं चिंतन केलं, सतत हे असं चिंतन करीत राहिलं तर चिंतने चिंतने तद्रूपता, चिंतनाना चिंतनाना चिंतन करू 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 तसं होत जातो, तसा माणूस होत जातो.
हम्म. तद्रूपता. हां.
एकदमच किती बी वाईट माणूस असला तर एकदमच दुरुस्त होतो का, नीट होतो का? नाही. वाल्या कोळी खूपच
पापी.
पापी होता, पण तो काय एकदमच नीट झाला का?
हम्म.
संताची भेट झाली, पण त्याला आपण त्याची कथा ऐकतो की तो नामस्मरण करीत इतका बसला होता, त्याला नामस्मरण करताना सुरुवातीला राम म्हणता येत नव्हतं.
हं. हं.
मारा मारा म्हणू लागला त्याला, कारण मारायचंच काम होतं, तेच शब्द तोंडात होता म्हणून तेच येत होतं, राम राम येत नव्हतं.
हं. हं.
पण ते माराचं उलट राम झालं. मन म्हणले मारा मारा का व्हायना, पण मान मारा माराचं मारा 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 मा असं झालं का नाही?
हं.
राम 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 राम.
हं.
मग राम नामाचं चिंतन झालं, पण त्याचं चिंतन करीत असताना त्याच्या अंगावर वारूळ झालं होतं मोठं. किती झालं होतं? मोठं वारूळ झालं होतं. मग एवढं त्याला नामचिंतन करावं लागलं का नाही?
हं.
नामचिंतन करताना ते कष्ट सहन करावं लागले का नाही त्या काळात?
बरोबर.
मग तसं आपल्याला पारमार्थात आलो तर कोणते कष्ट सहन करायचे आपल्याला, त्याचे इतकं अवघड नाही. आता कलियुगात लय सोपं झालं.
हं.
कलियुगासारखं सोपा परमार्थ बाकीच्या तिन्ही युगात नव्हता. बाकीच्या तिन्ही युगात सगळं कठीण होतं. परमात्म्याची भेट म्हणलं की लय कठीण होती. आणि आपल्याला तर इथं एका क्षणात सांगितलं लगेच, फक्त तू तसा होय, लक्षात जर घेतलं, लक्ष जर दिलं तर आपल्याला ताबडतोब आपल्याला ते महिमानुभव भेटतो. लगेच कळतं ना आपण परमात्मा आहे ते आपल्याला लक्षात येतं ना. असे महाराजासारखे महात्मे ते तर आपल्याला असं खडसावून सांगतात, म्हणजे डायरेक्ट असं बाकीचं सांगत नाही. तू तू चित्तशुद्धी कर, मग चित्तशुद्ध करून माझ्याकडे बाकीचे सांगणारे मी भरपूर महाराज पाहिले मी, कारण मी लय फिरत फिरत आलो, फिरत फिरत शेवट.
हं. मग होईल. हं. दुरून आलो.
हां, तर इथं अगोदर चित्तशुद्धीचा मार्ग सांगते की चित्तशुद्ध करा, नामस्मरण करा, हे करा.
<chuckles>
इथं आलं की डायरेक्टच कोणता माणूस येऊ द्या, नवीन कधी न आलेला, त्याला डायरेक्ट तू ब्रह्म आहेस असं सांगतेत. म्हणल्यावर डायरेक्ट की जे सगळे अगोदर चित्तशुद्धीचा मार्ग एवढा करायचा काय का नाही, अधिकार प्राप्त झाला पाहिजे का नाही त्याला?
हं.
का विवेक, वैराग्य, शमदमादी षट संपत्ती, मोक्षाची तीव्र इच्छा, हे सगळं अधिकाराचे हे जे अधिकाराचे लक्षण आहेत, हे अधिकाराचं लक्षण एकच शिकवीत नाही तर डायरेक्ट म्हणते तू ब्रह्म आहेस.
नाही. तयारी.
डायरेक्ट काय म्हणते? तू ब्रह्म आहेस, तू चैतन्य आहेस, तू हे शरीर नाहीस, ही घाण तू नाहीस, हे काताळ तू नाहीस.
हं. नाही.
एवढं म्हणजे की ह्या शरीराची निंदा करते सहज की याच्यावर उठ, इथं थांबू नको, तू ब्रह्म आहेस, स्वतःला ज्ञान स्वरूप आहेस असं पाहिजे.
हं.
एवढ्या ऐकण्यातच जर मन लावून संताची पायी हा माझा विश्वास असं विश्वास ठेवून जर ऐकलं तर त्याची सगळं अधिकाराचे लक्षणे बी तिथंच आली.
हं. हं.
कुठं का त्याला शम करावं लागलं का दम करावं लागलं का तितिक्षा, उपरती, श्रद्धा, समाधान, विवेक, वैराग्य हे काही करावं लागलं का?
लगेच. नाही, नाही. नाही. नाही.
काहीच नाही. तेवढ्या शब्दानं, त्या शब्दातच सगळे अधिकाराचे लक्षण, त्याला अधिकारही प्राप्त होऊन मी ब्रह्म आहे असं त्याला वाटतं. नाही नाही, ते जर महाराजावर संतावर विश्वास ठेवून जर ऐकलं, श्रद्धा ठेवून ऐकलं, लक्ष देऊन ऐकलं, तर तिथंच मी ब्रह्म असल्याचा अनुभव ते आणून देते.
हम्म.
अगोदर वाटत होतं की मी कोण आहे, माणूस आहे, जातीचा आहे, धर्माचा आहे, कुळाचा आहे, नावाचा आहे, गरीब श्रीमंत आहे, अनेक उपाध्या घेऊन तो चलतो जीवनामध्ये.
मनुष्य धर्माचा आहे. हम्म. लिंगाचा आहे. हम्म.
संतापुढं आलं की संत एकही उपाधी ठेवीत नाही, सगळंच फोडून टाकते आणि तू एक दिव्य ज्ञान स्वरूप ब्रह्म आहेस असं आपल्याला लक्षात आणून देते.
हम्म. आणून.
पण आपला भाव पाहिजे त्याच्यावर, आपली निष्ठा पाहिजे.
निष्ठा पाहिजे.
निष्ठा जर असली, भाव जर असला तर मग काय, सगळंच हातात आहे, आपल्या पदरातच आहे. की बैसता संताची संगती कळो येते कळो आले कमलापती, आपले कोणीच नव्हती निश्चय चित्ती दृढ झाला.
कमळापत आपले कोणीच.
की संताच्या संगतीत बसल्यावर हे सगळं काहीच हे मी नाही, माझं नाही आणि खरं नाही असं आपल्याला एका वाक्यात ते लक्षात आणून देते.
हम्म. हम्म.
म्हणून सहजच ते सहज बोलणे हाची उपदेश, सहज बोलण्यातून आपल्याला ते शिकवते.
हम्म.
आपल्याला अगोदर बी शिकवलेलंच आहे. आपण महाराज नेहमी सांगतात, आपल्या माईनं आपल्याला शिकवलेलं आहे तू हे म्हणून, आणि संत आपल्याला शिकवते तू हे नाही म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता ते जसं आपण शिकलो तसं आता हे तरी शिकायचं नाही.
हम्म. तसं हे बी शिकायचं.
हे त्याचं सर त्याच्यावर भाव ठेवला की आपल्याला ते बरोबर शिकवतेत, म्हणजे शिकवतेत ते नुसतं शिकवीत नाहीत, माय तरी शिकविती, पण माय शिकविती तर तसा अनुभव कुठं आणून देते.
हम्म. हम्म.
ते शिकवते तर म्हणते तू हा तू अनुभव घे की हे तू खरं आहेस का नाही.
अनुभव घे. हम्म.
मी म्हणतो म्हणून नको म्हणू, मी म्हणतो म्हणून न.
हम्म. आम्हाला नको अनुभव.
हम्म प्रपंच हा नाही जाना, की तू जाण, तू ओळख की खरंच मी हे शरीर आहे का नाही.
हम्म. हम्म.
नाही असं हे तू तुला कळतं, तुला अक्कल आहे, तुला बुद्धी आहे, तुला हे कळतं आणि तू हे नाहीस तर तू दिव्य आहेस, तू ज्ञान स्वरूप आहेस.
हम्म.
असं आपल्याला आपलं स्वरूप जर लक्षात आलं तर मग आता प्रपंच राहिलाच कुठं, प्रपंच राहिलाच नाही.
नाही.
मग प्रपंचाचा भरोनी प्रपंचाचा घोट, आता प्रपंचाचा घोटच घातला म्हणजे गिळूनच घेतला. प्रपंच ठुलाच नाही, गिळून घेतला म्हणजे काय, हे सगळं कल्पना मात्र होतं, मला खरं वाटत होतं.
हम्म.
वास्तविक पाहता माझ्याच प्रकाशाने हे प्रकाशित आहे.
हम्म.
कशाने?
माझ्या प्रकाशानं.
माझ्या ज्ञानानं आहे, माझं ज्ञान आहे, मीच आहे.
हम्म.
हे काय?
मीच.
माझं ज्ञान आहे, मीच आहे. या सगळ्या वस्तू दिसत्यात. आपल्याला वाटतं ह्या वस्तू दिसायला लागल्यात, ह्या वस्तू वस्तू आहेत का प्रकाश आहे?
प्रकाश.
प्रकाशामुळे वस्तू दिसायल्यात. कशामुळे दिसायल्यात?
प्रकाश.
प्रकाशामुळे. पण आपल्याला प्रकाश दिसत नाही, आपल्याला वस्तू दिसतात.
हम्म. प्रकाशाकडे लक्षच नाही आपलं.
आपलं प्रकाशाकडे लक्ष नाही.
लक्ष.
आणि मग महाराज आपल्याला हे दृष्टांत देऊन अशा गोष्टी सांगून आपल्याला सहजच कळून देतील की हे दिसायलंय तुला, तर हे का वस्तू दिसायल्यात.
हम्म.
मग ह्या वस्तू दिसायल्यात का प्रकाश असल्यामुळे दिसायल्यात?
प्रकाशामुळे.
प्रकाश नसल्यावर दिसतंय का?
नाही.
मग हे प्रकाश, मग प्रकाशच आहे का वस्तू या?
प्रकाश.
प्रकाशच आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे की प्रकाशाशिवाय त्या वस्तूच नाहीत म्हणल्या मग प्रकाशच आहे ना.
हम्म.
आणि मग त्या प्रकाशाला कोण प्रकाशित करायले? तो प्रकाश प्रकाशाला जाणतो का मी प्रकाशाला जाणणार आहे?
मी जाणार.
त्या प्रकाशाला जाणणारा म्हणजे माझा प्रकाश, ज्ञान प्रकाश त्याच्यावर आहे.
हम्म.
माझ्या ज्ञान प्रकाशाने ते प्रकाशित आहे. मग माझा ज्ञान प्रकाश म्हणजे माझं ज्ञान आहे का ते? माझं ज्ञान आहे ना.
हम्म.
माझं ज्ञान म्हणजे मीच आहे.
हम्म.
मी ज्ञान स्वरूप म्हणल्यावर माझं ज्ञान आहे म्हणजे मीच आहे.
बरोबर.
मग आता हे जग आहे का मीच आहे?
मीच आहे जग नव्हे अवघा जाण.
जग नाही मीच आहे. मग हे प्रपंच आहे का मीच आहे?
मीच.
मग प्रपंच आहेच कुठं? मग प्रपंच गिळला का नाही? आता राहिला का?
गिळला.
मग प्रपंच गिळून घेतला, घोटच घेतला, आता तो राहिलाच नाही. गिळून घेतला म्हणल्यावर पुन्हा कुठं राहिला?
नाही.
गिळून घेतला म्हणजे एखादी माय म्हणत असतील लेकराला, थांब मेल्या तुला गिळूनच घेते.
हम्म. हम्म.
गिळून घेती म्हणल्यावर ती का गिळून थोडंच घेती, नाही तर गिळून घेतल्यावर ती राहीन का काय पुन्हा?
हम्म.
नाही. पण तसं आपण प्रपंच गिळून घेतला म्हणजे त्याला थोडाच नाही, तो त्रास देऊ लागला ना.
हम्म. हम्म. तू दिसायला.
संताच्या संगतीत आल्यावर की तो त्रास देणाराच गिळून घेतला.
तू नाही सांगत. हम्म.
उगत नसल्यालाच नव्हताच, नसल्यालाच होता, पुन्हा खरा वाटू लागला आणि खरा वाटू लागला आणि खऱ्यामुळं त्याचं सुख दुःख होऊ लागलं. पण आता ते माझं ज्ञान आहे, मीच आहे असं ज्यावेळेस कळालं की प्रपंच नव्हताच, प्रपंच हा नाही जाणार, एकाकार वृत्ती झाली, ती वृत्ती एकरूप झाली की ती ज्ञान स्वरूप झाली की माझ्याशिवाय दुसरं काहीच नाही.
नव्हताच नव्हता. कार वृत्ती झाली. हम्म.
असा ज्ञान स्वरूप हे आपलं स्वरूप आहे. आपल्या स्वरूपाशिवाय ज्ञानाशिवाय दुसरं काहीच नाही. एकम अद्वितीयम ब्रह्म की कोणत्याही प्रकारचा स्वगत सजातीय विजातीय भेद त्याच्या ठिकाणी नाही. तेच हे व्याप्त आहे, व्यापक आहे, एक आहे आणि ते आपलं स्वरूप आहे. हे आपल्याला लक्षात आल्यावर मग प्रपंच होताच कुठं? प्रपंच नाहीच. मग असा प्रपंच नाही असं जर लक्षात आलं तर मग आता तो जीव जीव राहिला का? आता तो जीव राहिला नाही. जीव अवघे देव, असा जीव देव आहे.
देव. हम्म.
पण न कळाल्यामुळं जीव आहे आणि कळालं की मग तो परमात्मा आहे.
ते साक्षात ब्रह्म आहे, त्याच्या वाचून दुसरं काही नाही. आणि मग नसल्याला प्रपंच जर दुःख देत होता, त्याच्यामुळं जीवपणा होता, आणि त्या जीवपणा असल्यामुळं त्या प्रपंचामुळं जीव अनेक योनीमध्ये अनेक शरीरात जाऊन दुःख भोगायला. कशामुळं? फक्त अविद्येमुळं, अज्ञानामुळं, न कळाल्यामुळं. आता इथं मनुष्य देहात आपल्याला जसं तसं कळतं आणि ते आपल्याला ओळखू येतं, ते संताच्या संगतीत आपल्याला लक्षात येतं. म्हणून प्रपंच हा नाही असं लक्षात आलं. मग आता प्रपंच नाही म्हणल्यावर आता जीव जो आहे तो तो आनंद साम्राज्यावर बसला, म्हणजे की आता तो आनंद म्हणजे ब्रह्मस्वरूप झाला का ब्रह्मस्वरूप होताच होताच असं लक्षात आलं. मग आता त्याच्याशिवाय दुसरं काही नाही असं लक्षात आलं, म्हणून कोणतंही दुःख राहिलं नाही. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.